नमस्कार. राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज एक शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे, राज्यातील सर्व जिल्हे पात्र आहेत, बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे, त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये जो अतिवृष्टी पाऊस झालेला होता यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान झालेले होतं. त्या नुकसानाची भरपाई म्हणून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी जो शेवटचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे ती पूर्ण माहिती व्यवस्थित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शेवटचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे बाकी राहिलेले होते ते सर्व जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. व्यवस्थित माहिती समजून घेऊया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाची नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यात येत आहे. या अनुदानाची जी काही रक्कम आहे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वितरित करण्यासाठी आज राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख रुपये सत्तेचाळीस हजार एवढी रक्कम निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी थेट पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. डीबीटीच्या थ्रू जर तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जर तुम्ही ॲग्रीस्टॅक कार्ड काढलं असेल, म्हणजेच शेतकरी ओळखपत्र कार्ड काढलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये ही निधी सहज वितरित केला जाऊ शकतो. त्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. आता समजून घ्या, जे जिल्हे बाकी होते नागपूर विभागातून नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, अमरावती विभागामधून अकोला, अमरावती, यवतमाळ, सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा हा आकडा आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली असे आहेत. नाशिक विभागामधून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, कोकण विभागामधून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे हे जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जे जिल्हे बाकी राहिलेले होते सप्टेंबर महिन्याच्या जो काही खूप मोठ्या प्रमाणात मध्ये अतिवृष्टीच्या प्रमाणात राज्यामध्ये काही जिल्ह्यात झालेला होता, अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम वितरित करण्यासाठी हा शेवटचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हा एक दिलासा देणारा शासन निर्णय आहे. जे जिल्हे बाधित होते अशा सर्व जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांसाठी हे हा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेण्यात आलेला आहे. सर्व जी आर आपल्या चॅनलवरती अपलोड आपण केलेले आहेत. तर माहिती व्यवस्थित जर समजली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला बटनला दाबून घ्या. तर मित्रांनो, Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.